मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. दत्त जयंतीनिमित्त अशोकनगर येथील श्री गुरुदेव दत्त मंदिरामध्ये श्री नरेश सोनवणे आणि डॉक्टर सौ वृषाली सोनवणे यांच्यातर्फे मोफत आरोग्य तपासणी शिबिर.
इकडे टेबल्स येते, ladies checkup, gents checkup, ECG इकडे ECG करतोय. इकडे ECG machine आहे आणि इकडे नेत्र तपासणी असं चालू आहे.
दत्त जयंतीनिमित्त अशोकनगर येथील गुरुदेव दत्त मंदिरामध्ये डॉक्टर वृषाली सोनवणे यांच्या पुढाकाराने विविध क्षेत्रातील तज्ज्ञ डॉक्टरांच्या सहकार्याने मोफत आरोग्य तपासणी शिबिर आणि नेत्र तपासणी शिबिर संपन्न झाले. या शिबिरास चांगला प्रतिसाद मिळाला. या शिबिरास ज्येष्ठ नेते दिनकरांना पाटील, माजी नगरसेवक सलीम मामा शेख, माजी प्रभाग सभापती नंदुशेठ जाधव आणि मान्यवरांनी भेटी दिल्या. अशोकनगर येथील श्री गुरुदेव दत्त मंदिरामध्ये सर्व या विश्वस्तांतर्फे आज डॉक्टर वृषाली सोनवणे यांच्या पुढाकाराने आरोग्य शिबिर आयोजित करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी नरेश सोनवणे आणि वृषाली सोनवणे या ठिकाणी आहेत. मॅडम, या शिबिराविषयी माहिती सांगाल?
या शिबिरात आपण या ठिकाणी सर्व रोग निदान शिबिर या ठिकाणी राबवलेलं आहे. आपण इतर ठिकाणी मनोरंजनाचे कार्यक्रम करतोच, पण त्याबरोबरीने आपलं आरोग्यही खूप महत्त्वाचं आहे. त्या अनुषंगाने आपण इकडे सर्व रोग निदान शिबिर ठेवलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण कंप्लीट बॉडी चेकअप करतोय, जसं ब्लड प्रेशर घेतोय, पेशंटचं शुगर लेवल तपासतोय, परत मग तपासणी करतोय. ते तपासणीत आढळलं तर आपण त्यांचा ECG ह्या ठिकाणी काढतोय आणि त्याच्यामध्ये आपण त्यांना औषधं मोफत देतोय, प्रिस्क्राईब पण करतोय आणि मोफत औषधही त्यांना या ठिकाणी आपण देतोय.
या ठिकाणी
कंप्लीट हेल्थ चेकअप कॅम्प असा या ठिकाणी आपण राबवलाय. आणि पलीकडे आपण पुन्हा डोळ्यांची तपासणी करतोय, डोळ्यांची फंडस, मोतीबिंदू किंवा नंबर ही तपासणी या ठिकाणी होत आहे.
आज गुरुदत्त जयंती आहे आणि एक धार्मिक वातावरण आहे. अशा वातावरणात लोकांच्या आरोग्याची काळजी घेणे हे सुद्धा काळाची गरज झालेली आहे. आज आपला हा जो वर्ग आहे, इथे सर्व कामगार वस्ती आहे आणि या कामगार वस्तीत आज शनिवारचा दिवस योग साधून आलेला आहे आणि अशा दिवशी हा उत्स्फूर्त प्रतिसाद आम्हाला या शिबिरास मिळत आहे. सर्वांचं या ठिकाणी मी गुरुदत्त मंडळ आणि विश्व क्लिनिकतर्फे सर्वांचे आभार मानतो.
ब्लड प्रेशर, इथे ECG, इथे चेकअप आणि औषधं देतोय आणि तिकडे आपण हे करतोय.
गुरुदत्त मंदिरातील या मित्रमंडळातर्फे या ठिकाणी आरोग्य तपासणी शिबिर आणि सकाळपासून धार्मिक कार्यक्रम सुरू आहेत. आपण एक शुभेच्छा द्याल.
दत्त मंदिरामध्ये दरवर्षी अतिशय हे मंडळ सुंदर असा कार्यक्रम करत असतं. सर्व मंदिरांमध्ये या ठिकाणी फार सुंदर नियोजन असतं आणि यावर्षी रोगनिदान शिबिराचाही कार्यक्रम आयोजित केला. मंडळाला खूप शुभेच्छा आणि दत्त जयंतीच्या सर्वांना शुभेच्छा.
बोला.
आज आपल्या अशोकनगर भागामध्ये दत्त मंदिरामध्ये जय गुरुदेव दत्त मित्रमंडळाच्या माध्यमातून दत्त जयंती सालाबादप्रमाणे साजरी करत असताना या ठिकाणी एक चांगलं असं भक्तिमय वातावरण आज चालू झालेलं आहे आणि या वातावरणाचा मला वाटतं अख्ख्या अशोकनगर भागातील सगळं नागरिक त्याचा सहभाग घेऊन एक आनंद लुटत आहे. त्याच माध्यमातून आपल्या मित्रमंडळाने नेत्र आरोग्य शिबिर असं या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. त्याचा सुद्धा ज्येष्ठ नागरिक असते, सर्व नागरिक असतील, त्या आरोग्य शिबिराचा लाभ घेत आहे. मी गुरुदत्त जयंतीच्या निमित्ताने सर्वांना लाख लाख शुभेच्छा देतो. धन्यवाद.
डॉक्टर वृषालीताई सोनवणे, ओम त्रिमूर्ती गुरुदत्त मित्र मंडळाचे सर्व सन्माननीय कार्यकर्ते यांचे मी मनापासून आभार करतो आणि नागरिकांना एक आवाहन करतो, जास्तीत जास्त आपण या रोगनिदान शिबिरामध्ये सहभाग नोंदवून मंडळाला सहकार्य करावं.
ओके, धन्यवाद. या शिबिरास ज्येष्ठ नेते दिनकरांना पाटील, माजी नगरसेवक सलीम मामा शेख, माजी प्रभाग सभापती नंदुशेठ जाधव आणि मान्यवरांनी भेटी दिल्या आणि या आरोग्य शिबिराची प्रशंसा केली.
उत्कृष्ट बातमीदार रवींद्र एरंडे. त्याच्यात आलं पाहिजे बरं का थोडं.
किंवा त्यानंतर मग काही टेस्ट करतो आपण, त्या शुगर आहे किंवा DNS wise, respiratory wise काय आहे, L5 कधी कधी DNS polyps असतात तिथे.
वीस 25 दिवस झाले, मणक्याच्या ठिकाणी काही दुखत नाही, म्हणजे पायाच्या
दोन्ही डोळ्यांमध्ये मोतीबिंदू. हो,
काय दुप्पट दुप्पटच दिसते.
मोतीबिंदू झालाय दोन्ही डोळ्यांमध्ये. एकदा हॉस्पिटलला या, आपण ते चेक करावं लागेल आता तुम्हाला. कधी ऑपरेशन करायचं काय, तुम्हाला सर्व व्यवस्थित सांगतो मी या. हां, खर्च आल्यानंतर या ना, सांगतो तुम्हाला. हॉस्पिटलला आल्यानंतर सांगतील सर्व.
कुठे?
तिथे ITI signal आहे, तिथे ॲड्रेस नाही करत. ठीक आहे.
वेळेवर टोपी काय होती.
पहिले.
सिंगल डोस द्यायचा आहे ना? ठीक आहे. या ना हो सर.
की दत्त जयंतीनिमित्त आमच्या इथं विविध प्रकारचे शिबिर साजरे केले. त्याच्यामध्ये एक विश्व क्लिनिक आणि रिसर्च सेंटर अशोकनगर यांच्या मार्फत मोफत भव्य रोगनिदान शिबिर आणि नेत्र तपासणी शिबिर. त्या पलीकडे अजून आपण ॲक्युपंक्चर ती बी एक ट्रीटमेंट देतो आहे आणि भव्य रक्तदान शिबिर आपण साजरीकरण केलेलं आहे. आणि त्यासाठी आम्हाला विश्व क्लिनिकची चांगली मदत मिळाली आहे आणि भव्य भंडाराही आहे. तर तोलामोलाचे बरेचसे आम्हाला राजकीय लोकांनी बी आम्हाला मदत केलेली आहे आणि प्रसादाचा लाभ खूप मोठ्या प्रमाणात भक्तगण घेत आहेत. आणि एक सकाळी एक भव्य मिरवणूक निघाली होती मुलांची.
दत्त जयंतीच्या यशस्वीतेसाठी श्री गुरुदत्त मंदिरातील सर्व पदाधिकाऱ्यांनी, कार्यकर्त्यांनी आणि दत्तभक्तांनी विशेष परिश्रम घेतले. Sanmaan News 14साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, Satpur, Nashik. धन्यवाद.